तेव्हा तेथील धन सापडले होते ते या किल्ल्यावर खर्च केले त्यांनी व या किल्ल्याची बांधणी केली व या किल्ल्याला राजगड असे नाव दिले. राजगड हा किल्ला खूप मोठा आहे. त्याची उंची साधारणपणे 1394 मीटर इतकी आहे. या गडावर शिवाजी महाराजांची पत्नी सईबाई यांची मृत्यू देखील झाली व याच गडावर आग्र्याहून भेट इत्यादी उपक्रम झाले. या किल्ल्याची मी थोडीफार माहिती सांगत आहे. येथे आहे पाली दरवाजा. तो हा मुख्य दरवाजा आहे. तसे या किल्ल्यावर 5 दरवाजे आहेत. येथे पाली दरवाजा हा मुख्य दरवाजा आहे. ते 2 दरवाजे आहेत. या दरवाजाने उभं वरती चढलं का आपण वरती पद्मावती माचीवर येतो. पद्मावती माचीवर पद्मावती मंदिर म्हणजेच साक्षात पद्मावती देवीचं रूप व पद्मावती तळे व तेथे अस्तित्वात असणारा राजवाडा, कचेरी व दारूखाना व अंबरखाना आहे व अंबरखाना आहे. येथून आपण बालेकिल्ल्यावर चढतो. बालेकिल्ल्यावर चढण्याचे पण 3 मार्ग आहे. सुवेळा द्वार, संजीवनी द्वार व बालेकिल्ला प्रवेशद्वार. बालेकिल्ला प्रवेशद्वारावरून आपण जेव्हा वरती येतो तेव्हा आपल्याला तेथे बहिर्जी ब्रह्मदेवाचं मंदिर भेटतं व तेथे जनीचे देऊळ म्हणजे मुरुंबाई देवीचं देऊळ असतं. त्याच्याच मागे आपण 3 टाक पाहतो. तेथे पाणी पिण्याची सोय आहे व वरती गेलं का थोडे घरं सुद्धा आहे तेथे व इकडं एक चुनेगच्ची बुरुज आहे. चुनेगच्ची बुरुजाचे सुद्धा 3 प्रकार आहेत. 3 बाजूला आहे, त्यामुळे त्यांना 3-3 नावं आहे. व इकडं आपण खाली सुवेळा माचीकडे गेलो का इकडे एक डोंगर लागतो व 2 कोरडे तळे. तिथे मग चुन्याची टाकी व भागीरथ देवस्थान. भागीरथ देवस्थान हे खूप मोठे देवस्थान आहे तिथले व तिथे चुन्याची टाकी सुद्धा आहे व तिथे पुढे गेलं का चिलखत्ती बुरुज आहे व त्याच्याच शेजारी खेटूनच नैसर्गिक आजोबा म्हणजेच एका दगड म्हणजे हत्तीसारखाच दगड आहे व त्याच्यात एक होल आहे, छिद्र आहे, त्यालाच नैसर्गिक हत्ती खडक असे म्हणतात. व पुढे गेलं का रवड कांतातील रवदलेली टाकी म्हणजे त्या काळी एका माणसाने ती टाकी खोदली होती तेथे, त्याच्यामुळे तिचं नाव दिलं होतं. त्या पूर्ण माचीला सुवेळा माची म्हणतात. व इकडे आपल्याला दुसऱ्या माची संजीवनीवर जायचं असेल तर आपल्याला पुन्हा एकदा बालेकिल्ल्यावर चढावे लागते व बालेकिल्ल्यावरून पुन्हा संजीवनी द्वारवरून उतरताना उतरून पुन्हा इकडे यावे लागते संजीवनी माचीवर. तेथे पण सदर आहे व तेथे एक तळं आहे व इकडं वरती गेलो एका ठिकाणी तर तेथे एक तटबंदी सारखंच म्हणजे बुरुजासारखंच तटबंदी आहे व त्याचे 3 भाग पडलेले आहे संजीवनी माचीचे व तेथे एक तलाव व पुढे गेलं तर तिहेरी तटबंदी बुरुज सुद्धा आहे व तेथे तलाव संजीवनी माची असे नाव दिलेले आहे.
हा व खाली गडाच्या पायथ्याशी एक समाधी आहे. तेथे गुंजवणे गावात त्याच्या नदीच्या काठी सईबाई यांची समाधी आहे व तेथे एक गावसुद्धा आहे. व इकडे पाली दरवाजाने जर खाली उतरलो तर तिथे पालीद्वारसुद्धा लागतात व तिथे दिंडीद्वार व इथे एक दिंडीद्वार, त्यांना चोरवाटा म्हणतात. तिथे रॅलिंगसुद्धा लावलेली आहे. व इकडं एक आळूचा दरवाजा म्हणून एक दरवाजा आहे, तेथून आपल्याला सोपं पडतं वरती जाण्यास. व आम्हाला या किल्ला गड बनवण्यास 15 दिवस लागले. व माझे पप्पा, माझे वडील, माझी आई व माझे बाबा, माझा भाऊ यांनी मला किल्ला बनवण्यास मदत केली.
धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी,
जय. जय शिवाजी. श्री नाथाबाबा विद्यालय व ज्युनियर कॉलेज बोटा यांच्या वतीनं दरवर्षी दिवाळीच्या सुट्टीमध्ये किल्ला बनवा महाराष्ट्र राज्यभर शाळेच्या वतीनं ही स्पर्धा राबवली जाते. यावर्षी किल्ला बनवा स्पर्धा राबवण्याचं हे आमचं 8वं वर्ष आणि या 8व्या वर्षामध्ये दुसऱ्या दिवसाचं परीक्षण करताना या ठिकाणी बोटागावचे युवा मित्र सन्माननीय सचिन भाऊ बोडके यांच्या आज ओट्यावरती जवळजवळ 15 बाय 10च्या या मोठ्या विशाल अशा अंगणामध्ये हा साकारलेला राजगड किल्ला. राजगड हा सह्याद्रीच्या डोंगरांमधला, कोकणामधला एक दुर्ग किल्ला आहे. अतिशय घनदाट जंगल, कडे कपारी आणि यामध्ये हा वसलेला किल्ला. छत्रपती शिवरायांनी पहिली आपली हिंदवी स्वराज्याची जी राजधानी स्थापन केली ती या मुरुंबदेवाच्या डोंगरावरती. पुढं मुरुंबदेवाचं या डोंगराचं नाव बदलवलं आणि स्वराज्याची पहिली राजधानी म्हणून नाव ठेवलं राजगड. आता हा राजगड या ठिकाणी या मुलांनी जो बनवला आहे, खऱ्या अर्थानं हिंदवी स्वराज्याचे संस्थापक जाणता राजा, युगपुरुष, राष्ट्रपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनकार्याची सुरुवात करणारा हा किल्ला. या किल्ल्याचं हे सगळं बांधकाम आपण जर बारकाईनं पाहिलं तर अतिशय जवळजवळ 2 ट्रॅक्टरची माती या जवळजवळ 180च्या स्क्वेअर फूट जागेमध्ये ती मांडणी करून ओतून या किल्ल्याचा चांगल्या प्रकारे जो भराव करून हा उंचीवरचा किल्ला तयार केला आहे, म्हणजे दुर्ग हा भाग दाखवला आहे. म्हणजे पाली दरवाजापासून या किल्ल्याच्या प्रवेशाला आपण सुरुवात करतो आणि आतमध्ये गेल्यानंतर आता तुम्ही सगळे पाहताय दारूखाना, अंबरखाना, कचेरी, 3 टाके असणारी ही तलाव, चुनेगच्ची बुरुज, हे सर्व बुरुज आणि चांगल्या प्रकारे हे किल्ल्यावर जे जे असावं, मग त्यामध्ये पाण्याची सोय, भक्कम तटबंदी, भव्य बुरुज हे किल्ल्याची वैशिष्ट्य असतात. मग या किल्ल्यावरती पूर्वीच्या काळामध्ये किल्ल्यांना महत्त्व होतं आणि आत्ता फक्त काय झालं की एक भौतिक साधनं म्हणून आपण महाराष्ट्राची वैभवशाली परंपरा जपायची आणि हा उदात्त हेतू ठेवून विद्यालयाच्या मार्फत ही स्पर्धा दरवर्षी राबवली जाते. विद्यालयाचे प्राचार्य सन्माननीय महेंद्र जटार सर, कार्यकुशल पर्यवेक्षक सन्माननीय प्राध्यापक डॉक्टर फापाळे सर यांच्या संयोजनामधून किल्ला परीक्षण समिती दरवर्षी हे काम करत असते आणि हे काम आम्हाला परीक्षणाचं सलग असं 5 दिवस पुरत असतं. पण या निमित्तानं आम्ही विद्यार्थी दैवतांच्या घरी पोहोचतो. त्यांनी ओट्यावरती जिथं त्यांच्या शेतामध्ये घराजवळ जिथं किल्ला बनवला असेल ते जाऊन प्रत्यक्ष पाहणी करतो. सर्व खऱ्या अर्थानं आजचे धन्यवाद द्यायचे ते सचिन भाऊ, त्यांच्या सौभाग्यवती, त्यांचे असणारे बोडके बाप.